शासकीय अधिकारी असला की त्याला वेगळी वागणूक मिळाली पाहिजे. या आविर्भावात बारामतीतल्या एका शासकीय अधिकाऱ्याला मटणाच्या दुकानातील मगरुरी महागात पडली आहे. त्यानं मटणाच्या दुकानात मला लाईनवर थांबायला लावलं म्हणून चक्क दुकानदाराचं अपहरण करायला लावलं आणि अपहरण करायला लावून या दुकानदाराला चक्क बेल्टनं मारहाण केलेली आहे. अशा प्रकारची घटना एकवीस डिसेंबर रोजी बारामतीतील जळोची रस्त्यावर घडली आणि या प्रकरणामध्ये बारामती पोलिसांनी चार जणांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. अजूनही आरोपी दा-, आरो-, आरो-, आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. या सगळ्या आरोपीमध्ये एक आरोपी आहे तो शासनातील विक्री अधिकारी आहे, स्वागत हनुमंत सोरटे असं त्याचं नाव आहे. ज्ञानेश्वर भारत आटोळे हे जळोचीमधल्या सावळमधील जय भवानी मटन शॉप चालवतात. एकवीस डिसेंबर रोजी सूर्यनगरीतल्या त्यांच्या दुकानावरती मटन खरेदी करत असताना या स्वागत हनुमंत सोरटेनं गुगलवर माझं श-, नाव शोध, मी मोठा ऑफिसर आहे असं करत दमदाटी केली. मी लाईनमध्ये उभी राहणार, उभं राहणार नाही, मला लाईनमध्ये उभं करायचं नाही अशा स्वरूपाची वादावादी केल्यानंतर संबंधित दुकानदारानं त्याला समजावलं, पण त्याचा राग त्याच्या मनात एवढा आला की त्यानं पंचवीस डिसेंबर रोजी संध्याकाळी जेव्हा ज्ञानेश्वर आटोळे हे दुकानातील कामगारांसह बाहेर उभे असताना ऋषी गावडे याच्या सोबत नियोजन केलं आणि पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट आणि क्रेटा गाडीतून आलेल्या पाच जणांनी जबरदस्तीनं या आटोळे यांना गाडीमध्ये बसवलं आणि त्यांना <clears throat> जळोची गावच्या दिशेने नेलं. या ठिकाणी तिथं नेल्यानंतर त्या दरम्यान व्हिडिओ कॉलवरून संबंधित आरोपी आणि त्याचबरोबर दुकानातील हा अधिकारी या आरोपींच्या संपर्कात होता. मी सांगितलं आहे तसेच करा, मला बघू द्या याच्यात किती दम आहे असं म्हणत तो मारहाणीचा आदेश देत होता, अशी तक्रार ज्ञानेश्वर आटोळे यांनी केलेली आहे. कनेरी रोड आणि जळोची ब्रिज परिसरात नेऊन आरोपींनी कोयत्याच्या मुठीनं, बेल्टनं आणि हाताने मारहाण केली. तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देखील दिली. या दरम्यान पोलीस फिर्यादीचे भाऊ आणि नातेवाईक घटनास्थळी आल्यानं पुढील, अ, अनर्थ टळला. या घटनेनंतर ऋषी गावडे यांनाही शिवीगाळ आणि दमदाटी केल्याचा आरोप फिर्यादीत नमूद करण्यात आलेला आहे. या प्रकरणी अपहरण करून, अपहरण करून मारहाण करणं अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी ऋषी गावडेला अटक केलेली आहे. त्याला तीन दिवसाची पोलीस कोठडी दिली असून या तपासात संकेत मुसळे आणि पारवडे येथील शीतल बेंगारे हे यांचा सुद्धा या गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचे निष्पन्न झालेलं आहे. या दरम्यान पोलिसांनी इतरही कारवाई केलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की एखाद्या अधिकाऱ्याला रा-, लाईनमध्ये उभं राहण्यास देखील लाज वाटते आणि त्यावरून तो कोणती भूमिका गाठू शकतो, म्हणजे एखादा अधिकारी गुंड कसा बनू शकतो याचं उदाहरण सध्या बारामती तालुका पोलीस ठाण्याच्या, अ, इथं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि या ठिकाणी पोलीस तपास सुरू आहे. चंद्रशेखर यादव जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे आणि त्यांच्याकडून हा तपास सुरू असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. इतरही काय आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे.